नमस्कार, तर बघूयात कापसाचे मार्केट बाजारभाव. तर हिंगणघाट या बाजार समितीमध्ये बघा, ज्या 9000 क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी जे आहे जर बघितलं तर सरासरी 7200 रुपये तर जास्तीत जास्त 7540 रुपये प्रति क्विंटल कापसाला मार्केट जे आहे हिंगणघाट या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर 9000 क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर वरोरा या बाजार समितीत 800 क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी कमीत कमी 7000 रुपये तर जास्तीत जास्त 7300 रुपये बाजारभाव जे आहे वरोरामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर देऊळगाव राजामध्ये जास्तीत जास्त 7200 तर कमीत कमी 7000 रुपये मार्केट या ठिकाणी देऊळगाव राजामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 1000 क्विंटलची आवक देऊळगाव राजामध्ये आलेली आहे. यानंतर उमरेडमध्ये जास्तीत जास्त 7210 तर सरासरी बघितलं तर 7000 रुपये मार्केट या ठिकाणी जे आहे पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे कापसाचे बाजारभाव पुन्हा एकदा 7000च्या रेंजमध्ये आलेले आहे.